चारशे एक, चारशे एक, एकावन्न.
हो शेठ, हो शेठ.
परत बीट नाही होत. माल खाली होते बघून घ्या.
शेतकरी म्हणतो मी नाही म्हणत, शेतकऱ्याचं ऐका ना, शेतकरी म्हणतो परत बीट घ्यायचे,
हा माल बघून घ्या. तुम्ही छाटता म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे का छाट नाहीये, एक लक्षात घ्या.
हा मग परत बीट घ्या.
तुम्ही वकल छाटता, मागच्या वेळेस त्यांचं वकल तुम्हाला लागलं होतं म्हणून त्यांनी पहिलंच सांगितलं.
मग तुम्ही प्रतवारी करून आणा सांगा ना शेतकऱ्याला.
ऐका ना, त्यांनी पहिलंच सांगितलं छाट नाहीये.
मग शेतकऱ्याला तुम्ही प्रतवारी करून आम्हाला जर सांगता ना शेठ, तसं शेतकऱ्याला प्रतवारी करून आणायला सांगा ना तुम्ही.
बरं का, मागच्या वेळेस तुम्ही ऐका ऐका, आम्ही तुम्हाला हेच सांग ऐका ऐका आम्ही तुम्हाला हेच सांगतोय.
वाणी साहेब, माल हा शेतकऱ्यांनी प्रतवारी करून आणायचं का नाही? बरोबर आहे का नाही? जसं व्यापाऱ्याला सांगता ना तुम्ही छाटू नका, तसं शेतकऱ्याला पण तुम्ही सांगा का मालाची प्रतवारी करून आणा. मग व्यापाऱ्याला व्यापार व्यवस्थित करता येईल. काय व्यापाऱ्याच्या माला खालून पाणी गेलं, आज तीस तीस हजार रुपये व्यापाराचे गेले, याला जबाबदार कोण आहे? बरोबर आहे का नाही?
जे चूक ते चूक, जे बरोबर ते बरोबर.
चुकीचं बरोबर ते चुकीचं ते चूक, मी चुकीचा आहे किंवा सिस्टम चुकीची किंवा हे नाही.
बरोबर.
तुम्ही सत्य परिस्थिती काय हे बघा. जसं आम्हाला सांगता ना तसं तुम्ही शेतकऱ्याला मालाची प्रतवारी करून आणायला सांगा.
पुढं सांगत चाला ना, काय अडचण, सांगा सांगा.
सांगा ना तुम्ही. तुम्ही आम्हालाच का धारा धरता व्यापाऱ्याला?
ते सांगतील सांगतील
व्यापाऱ्यालाच का तुम्ही सगळ्या सिस्टमला बुडीत लावता?
ते सांगतील सांगतील.
बोलू द्या बोलू द्या बोलू द्या बोलू द्या.
व्यापाऱ्याचेच का माल तुम्ही पाण्याखाली घालिता सगळे?
हो ऐका ना, आता हे वक्कल आहे, याच्या
बरोबर आहे का नाही?
मोंडा पद्धत बंद
त्यांच्या सगळ्या प्रत्येक गाडीला
याच्या खाली ऐका ना, हे वक्कल आहे,
मोंडाच नाही
मोंडा पद्धत आहे.
हे वक्कल आहे. आता वरती एक नंबर आहे, खाली जर खराब निघालं
खाली उतरलं का खाली सगळं
आणि
शेतकऱ्याच्या जोड्या जर दहा पाच बाजूला काढल्या तो म्हणतो तुझे बघताय म्हणजे वक्कल घेताना ते डोळे जमले होते का?
खराब निघत.
म्हणजे या भाषेत बोलतो आम्हाला, म्हणजे हलक्या म्हणजे ना फार तो आमच्या घरच्या बरोबर बोलतो, तो एवढा वाईट बोलतो ना का बापरे बाप.
बरं तुम्ही आता दोन मिनिटात बीट होते, दोन मिनिटं पण नाही लागत, एक मिनिट साठ सेकंदाच्या आत बीट होते. साठ सेकंदात आम्ही मध्ये जाणार आहे का? साठ सेकंदात मध्ये जाणार आहे आम्ही शोधायला?
सूचना सूचना काय आहे?
सूचना असे शेतकऱ्यांना माल प्रत्यार करून आणायचा. आणि विशेष म्हणजे पहिली गोष्ट, मालाला मोंढा लावायचा नाही.
हा हा बरोबर.
प्रत्येक माल प्रत्येक ह्या मोंढ्याचा असतो. हजार मालाची जर क्वांटिटी असेल तर त्यात मिनिमम दोनशे ते तीनशे माल मोंढा असतो आणि सातशे माल टोटल खराब असतो. त्याची लायकी दहा रुपये भेटेल, त्याची लायकी पाच रुपये असते. ह्या गोष्टीला जबाबदार कोण आहे?
तसं तसं अपील करा, काय अडचण आहे?
हा?
काय अडचण आहे आपल्याला?
आणि ऐका ना, आता ऐका ना, प्रत्येक
जो माल
आणि अजून एक अजून एक माझ्याकडे काय कॅमेरा हो का?
गोष्ट आहे हो प्रत्येक
व्यापाऱ्याला एखाद्या शेतकऱ्याला जर वक्कल द्यायचं नसेल तर त्यांनी ऑन स्पॉट ठिकावर सांगायचं मला द्यायचं नाही, व्यापाऱ्याला मान्य आहे. पण हे दलाल लोक त्याचे पंचवीस टिक झालं सुद्धा म्हणतात कॅन्सल होतं चालतं. मग आम्ही माल घेतलेला कॅन्सल करू का? आम्ही जो माल पंचवीस टिकापूर्वी घेतो ते वक्कल मला पटलं नाही, मी कॅन्सल करू शकतो का?
हो आणि ऐका ना हो
मी शेतकरी ऐका ना, माझं काय म्हणणं माहिती का, आता ठीक आहे व्यापाऱ्याचा, आता व्यापारी बिचारा आज पण माल कमवता उद्या ते विकायचं माहित नाही, पण माझं एवढं म्हणणं आहे का मोठा लावाच नाही पाहिजे शंभर टक्के.
हा करेक्ट.
आता मी मी शेतकरी, मी माझं
शेतकरी ट्रीटमेंट घ्या. हे मोंढा लावून आणि त्यावरून म्हणते आमचं वक्कल छाटणं ही कोणती पद्धत?
बरं का हो?
सगळ्यांना नियम सारखे करा.
ऐका ना वाणी साहेब, आता आपले लोक शिरत नाही ना,
आणि हे अर्धाचं पण काम आहे, प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही तिथं ऑफिसात सांगा का प्रतवारी करून आणा, बरोबर आहे का नाही?
ते काय ते सांग ते सांगते जातात, करा अपील, काय अडचण आहे?
आता हे शेतकरी हे शेतकरी सांगतात मोठं लावायचं नाही, शेतकरी सांगतो काय
मी शेतकरी आहे हो, ऐका काय माहिती का?
हो ऐका ना वाणी साहेब, आणि दुसरा विषय
शेतकरी
अहो मी काय म्हणतो एक मिनिट, हा शेतकरी बोलला ना, या शेतकऱ्याचा मला अभिमान आहे.
ऐका ना, ए थांबा रे, दुसरा विषय
हा खरंच हाडाचा शेतकरी आहे. इथं सतराशे साठ जण चवल्या वावरात जातात, माल घेऊन येतात, शेतकऱ्याला गंडून माल आणतात इथं.
हे बघा माझ्या आले माझे मी सगळं माहिती, माझ्या आले मोटर
तो हजार निघन पाचशे निघन आणि इथं येऊन मोंढा लावून विकतात. हा जो क्लिअर शेतकरी ना, ह्या शेतकऱ्याचा मला अभिमान आहे. पण जे खोटे नाटक धंदे करतात नाही मोंढा लावून माल विकायला
हो
यांना माहिती आहे म्हणून माझे मला आले मोटर, माझे मला आले मोटर माहिती आहे.
आणतात, त्यांचं काय? त्यांच्यावर कंट्रोल काय?
हो
त्यांच्यावर काय कंट्रोल आहे?
बरोबर वाणी साहेब, माझे मला आले मोटर
हो हो
आणि वरून त्या मोठेपणाने म्हणतात आम्ही शेतकरी.
नाही मग
हो हो थांबा ना डवळे, हो
अहो तुम्ही रोजच इथं माल देत.
रेलला बोलू द्या.
ऐका ना, त्या टायमाला शेतकऱ्याला हक्क आहे का आजसोड करायचा? तेव्हा जर आडतदाराक आहे ना, जर व्यापाऱ्यांनी सांगितलं ना हे वकाल परत घे, तसं पणांचं म्हणणं आहे का व्यापाऱ्याला सुद्धा अधिकार आहे शेठ. यांनी जर जी आर वाटला ना, हे नियम सांगतात ना, आता तीस वर्ष म्हणजे बावीस वर्ष झाले मी हा धंदा करतो, मला पणांचं सगळं मला माहिती आहे शेठ. तसं आडतदार म्हणतो ना, हे परत मार्केट कमिटीला सुद्धा माहिती आहे. दुसरी गोष्ट मार्केट कमिटी सांगते ना, तर याला सगळ्याला मार्केट कमिटीला त्या टायमाला आडतदाराला सुद्धा व्यापाऱ्याच्या गाड्या लावायला सुद्धा परवानगी आहे, माल टाकायला सुद्धा ये, प्रत्येक मालाला सुद्धा आणि शेतकऱ्याला आडतदाराला सगळ्याला हक्क आहे.
हो भगवान साहेब, हो, एक मिनिट, कथा गोटू ऐका गोटू.
हा हे फक्त आहे का व्यापाऱ्याला सांगतात, हे व्यापाऱ्याला सांगतात का सांगतात?
भगवान साहेब, काय होतं माहिती का? हो, बायके साहेब, हो, काय काय होतं?
व्यापारी ऐकवतो, व्यापारी दोन मिनिटं, व्यापारी ऐकवतो.
अहो व्यापाऱ्याला माहिती आहे का? एक मिनिट वाणी साहेब, ओ वाणी साहेब, हॅलो, इथं सत्तर टक्के सत्तर टक्के माल हा शेतात खरेदी केलेला येतो.
हे नियम सगळ्यांना सारखे आहे शेठ. हे जर परत बीट घ्यायचं सुद्धा व्यापाऱ्याला हक्क आहे.
वाणी साहेब, ह्या मार्केटला सत्तर टक्के माल शेतात खरेदी केलेला येतो. इथं फक्त तीस टक्के हाडाचे शेतकरी येतात. ज्याला खरंच जाण आहे माल विकायची, ज्याची कॅपेबल आहे तो शेतकरी इथं माल आणतो आणि बाकीचे सत्तर टक्के हे चवले माल घेऊन येतात. आणि यांना सगळं माहिती आहे कोणता माल कुठे काढायचा, वावरातला कुठे मोठा लावायचा आणि तो कसा विकायचा आणि समोरच्या मुंबईला व्यापारी जो माल नेतो त्याला कसं फसवायचं, ही सिस्टम इथं चांगली आहे.
बघा वाणी साहेब, ऐका का? हो, वाणी साहेब, ऐका,
मग यांना हे सांगत नाही का परतवारी करून आणा, कारण ते रोज येतात ना, त्यांना सांगितलं ते लगेच आठ दर इकडे तिकडे टाकतील
बरं मी
तुमची सूचना लक्षात आली, तर तुम्हाला काय म्हणायचंय?
ना, बरोबर का नाही?
हा वाणी साहेब, माझं म्हणणं काय माहिती का, जर आपण जर मोड लावला तर व्यापारी छाट काढतात. ही ही चूक कोणाची?
मोठाच लावायचं नाही.
मोड लावता मग मोड आपण बोलतो ना, ए माझा मोटर नाही, माझ्या छाट काढायची नाही.
हा करेक्ट, हा बरोबर आहे.
हे हे काम शेतकरी काम आहे ना. काय होतं मोड लावलं आपण आपण व्यापारी काय बोलू शकत नाही ना.
ठीक आहे, आता गर्दी वाढायला लागली, आता मार्ग काढा.
चला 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 लिलाव घ्या, चला
सगळं चुकीचं आहे, सगळं चाललंय, याला काही मजा नाही हो.
हो ऐका ना, दोन मिनिटं दोन मिनिटं माझं ऐका. त्या टायमाला आडतदार म्हणतो ना हे अनसोडे बिटा झाल्यावर. मग दुसरी गोष्ट शेठ, हे पणनचं म्हणजे पुढे जावा तुम्ही, त्या व्यापाऱ्याला सुद्धा हक्क आहे. वकाल फसला ना तर वीस मिनिट ऐका ना, हो दहा मिनिटांनी जरी सांगितलं ना तर व्यापाऱ्याने परत बीट घ्यायला सुद्धा ये हे सांगतात तसं नाही होत, पण आहे जी आर मध्ये तुम्ही बघा, यांना
लगेच ऑन स्पॉट आम्ही म्हणू शकतो फेरबीट घ्या, फेरबीट म्हणू शकतो आपण.
ठीक आहे, आता हो, चालू करा आता, चालू करा.
दाखवा एकदा, मग यांना कळत.
नाही आता मी ओ वाणी साहेब, तुम्ही इन
चला चला चला
हा
कॅमेरा आहे, मी मी आता इन कॅमेरा आहे बरोबर, तुमच्या समोर कॅमेरा बीट चालले, मी लगेच म्हणलं सेट सेट हे बीट परत घ्या, का त्या शेतकऱ्याचं मला जमत नाही, मग काय हरकत आहे बीट घ्यायला?
सांगतो हे नियमाचं शेठ, बावीस वर्ष
काय चुकलं माझ्या ह्याच्यात?
बरोबर, योग्य आहे.
झाले मी धंदा करतो, मला.
चला चारशे एक,
बरोबर आहे का नाही?
चला.
चारशे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.